तुमच्या जन्मतारखेवरून नवीन वर्ष 2024 तुमच्यासाठी कसं असणार आहे ते आपण आता या व्हिडिओतनं जाणून घेऊया. अंकशास्त्रामध्ये जन्मतारखेवरून भविष्य सांगितलं जातं आणि याच अंकशास्त्रानुसार तुमची जी काही जन्मतारीख आहे त्या जन्मतारखेवरनं 2024 तुमच्यासाठी काय घेऊन येत आहे ते बघूया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. सुरुवात करूया ज्यांची जन्मतारीख कोणत्याही महिन्याची 1, 10, 19 किंवा 28 आहे अशा व्यक्तींपासून. आता ज्यांची जन्मतारीख कोणत्याही महिन्याची 1, 10, 19 आणि 28 आहे या व्यक्तींसाठी हे वर्ष कार्यक्षेत्रात चांगलं फायदेशीर जाईल. म्हणजे तुम्ही ज्या कुठल्या कार्यक्षेत्रात काम करता तिथे तुम्हाला फायदा पाहायला मिळेल. तसंच तुम्हाला नवीन कामही मिळतील, जेणेकरून तुमच्या यशाचा मार्ग प्रशस्त होईल. आर्थिक लाभ होण्याचे सुद्धा योग आहेत. तसंच तुम्ही केलेल्या कष्टाचे शुभ परिणाम या वर्षी तुम्हाला मिळतील. तुमच्या अंतर्मनाचा ऐकून निर्णय घेतले तर त्याचे चांगले परिणाम दिसतील. आता खास करून ज्यांचा जन्म झालाय जानेवारी आणि ऑक्टोबर या महिन्यात त्यांच्यासाठी नवीन सुरुवात असेल. जर तुमचा जन्म मे महिन्यातला असेल तर प्रवासाचे योग आहेत. जूनमध्ये जन्मलेल्या व्यक्तींनी कुटुंब आणि आरोग्याकडे लक्ष देण्याची मात्र गरज आहे. आता ज्या व्यक्तींचा जन्म झालाय कोणत्याही महिन्याच्या 2, 11, 20 आणि 29 तारखांना या व्यक्तींना व्यावसायिक जीवनात अतिशय उत्तम असं 2024 हे वर्ष असणार आहे. नव्या कामातून चांगला लाभ होणार आहे. भागीदारीत केलेल्या कोणत्याही कामाचे शुभ परिणाम मिळतील. तुमच्या क्षेत्रातील तज्ज्ञांचा सल्ला मात्र घ्या, जेणेकरून तुमचं काम सहज पूर्ण होण्यास मदत होईल. प्रेमजीवनात नवा विचार, नवी सुरुवात तुमच्या जीवनात सुख आणि शांती घेऊन येईल. तसंच तुमचं प्रेमही बळकट होईल. 2024मध्ये आर्थिक विचार केला तर तुमच्यासाठी थोडेसे कडूगोड अनुभव असतील. एकीकडे पैसे मिळवण्याच्या संधीही मिळतील, दुसरीकडे पैसा खर्चही होईल. म्हणूनच म्हटलं की आर्थिक दृष्टिकोनातून जरा कडूगोड असंच हे वर्ष असेल. पण वर्षाच्या अखेरीस मात्र सगळं काही अनुकूल होत जाईल. वादविवादापासून दूर राहण्याचा सल्ला मात्र तुम्हाला दिला जातोय. आता ज्यांचा जन्म झालाय कोणत्याही महिन्याच्या 3, 12, 21 आणि 30 या तारखेला या व्यक्तींसाठी कार्यक्षेत्रात प्रगतीचे नवे मार्ग खुले होतील. कठोर कष्टातून साकारलेले प्रकल्प यशस्वी होतील, ते वेळेत पूर्णही होतील. तुमच्या सहकार्यांच्या भल्यासाठी तुम्ही काही ठोस निर्णय घ्याल. आर्थिक लाभ 2024मध्ये तुम्हाला आहेत. तसंच यावर्षी केलेल्या गुंतवणुकीतून सुद्धा शुभ फळं मिळणार आहेत. तुम्ही चांगल्या ठिकाणी राहायला जाण्याचा निश्चित विचार करू शकता. वैवाहिक जीवन चांगले असेल, तसंच जोडीदाराच्या मदतीने भविष्यासाठी गुंतवणूक सुद्धा कराल. यावर्षी कामावर लक्ष केंद्रित करणं आवश्यक आहे, कारण तुम्ही जितकं लक्ष केंद्रित कराल तेवढं यश तुम्हाला मिळणार आहे. दुसऱ्यांची मदत करताना स्वतःच्या प्रकृतीकडे मात्र दुर्लक्ष करू नका. हे वर्ष तुम्हाला नव्या कालचक्रासह पुढे घेऊन जाईल.
आता ज्यांचा जन्म झालाय कोणत्याही महिन्याच्या 4, 13, 22 आणि 31 तारखेला त्या व्यक्तींबद्दल बोलूया. ही लोकंसुद्धा त्यांच्या त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये चांगली प्रगती करतील, मान सन्मानही त्यांचा वाढेल. जानेवारीत या लोकांना खास करून शुभवार्ता समजू शकते, ज्यातून तुमच्या कामाला पुढे नेण्यात मदत होईल. खर्चाची परिस्थिती तयार होत असल्याने गुंतवणुकीवर अधिक लक्ष देणं आवश्यक आहे. म्हणजे खर्च होण्याची शक्यता आहे म्हणून गुंतवणूक करा आणि खर्च कमी करा. वैवाहिक जीवनात चढ उतार राहतील, पण नात्यातील प्रेम टिकून राहील. यावर्षी तुम्ही एखादी चांगली स्थावर मालमत्ता खरेदी करण्याचे योग आहेत. तसंच चांगल्या जागी राहायला जाण्याचीही शक्यता आहे. यावर्षी तुमच्या कल्पकतेला प्रोत्साहन मिळेल. जर तुमचा जन्म नोव्हेंबर महिन्यातील असेल तर नव्या ठिकाणी प्रवास करण्याचे योग येतील. विविध बंधनांपासून स्वतःला मुक्त करण्याची तुमची इच्छा प्रबळ होईल. आता बोलूया ज्यांचा जन्म झालाय कोणत्याही महिन्याच्या 5, 14 आणि 23 या तारखेला. या व्यक्तींनी संयमाने निर्णय घ्यावेत, तेव्हाच उन्नतीचा मार्ग खुला होईल. कार्यक्षेत्रात विचलित राहाल, त्यामुळे काम पूर्ण होण्यास अधिक वेळ लागेल, त्यामुळे मन एकाग्र करण्याचा प्रयत्न करा. जर तुमचा जन्म जून महिन्यातील असेल तर हे वर्ष तुम्हाला नवी सुरुवात करून देईल आणि तुमच्या जीवनात नाविन्य घेऊन येईल. जुलै महिन्यातला जन्म असेल तर तुमच्या जीवनात नातेसंबंधांना तुम्ही महत्त्व द्याल. त्याबरोबरच एकंदरीतच 2024 या वर्षामध्ये तुमची नवी सुरुवात होणार आहे. नव्या ध्येयाकडे तुम्ही वाटचाल करणार आहात. आता ज्यांचा जन्म झालाय कोणत्याही महिन्याच्या 6, 15 आणि 24 तारखेला त्या व्यक्तींबद्दल बोलूया. या व्यक्तींसाठी मोठा फायदा 2024 घेऊन येते, पण त्याचबरोबर काही वेळा नुकसान होण्याचीही शक्यता आहे. त्यातूनही विशेष करून महिलांना प्रगतीचा मार्ग प्रशस्त होईल. आता तुमचं कार्यक्षेत्र असं असेल की जिथे तुमच्या कल्पकतेला वाव मिळतो, तर अशा कार्यक्षेत्रात तुम्हाला विशेष शुभ फळ मिळताना दिसतील. पण कार्यक्षेत्रात मोठे कष्ट मात्र तुम्हाला घ्यावे लागतील, त्यातूनच प्रगती होईल. आर्थिक विषयांचा विचार करता हे वर्ष शुभ फळ देणारं असेल. धनलाभही होतील. प्रेमजीवनात भावनांवर नियंत्रण ठेवूनच निर्णय घ्यावेत. नवी सुरुवात होऊन जीवनात सुखसमृद्धीचे संकेत 2024 मध्ये मात्र मिळत आहेत. यावर्षी तुमच्या अनेक नव्या ओळखी होतील, त्यातून नवे मित्र बनतील आणि त्याचा फायदाही तुम्हाला होईल. आता ज्यांचा जन्म झालाय कोणत्याही महिन्याच्या 7, 16 आणि 25 तारखेला, अशा व्यक्तींनी जरा विचारपूर्वक काम करण्याची गरज आहे, कारण विचारपूर्वक केलेल्या कामाचे चांगले परिणाम त्यांना यावर्षी दिसून येतील. नव्या कामांबद्दल तुमचा उत्साह दिसून येईल आणि कामं यशस्वी सुद्धा होतील. पण कामाच्या ठिकाणी काही कारणांमुळे मन उदास होऊ शकतं. कौटुंबिक आणि वैवाहिक जीवन चांगले राहील. कुटुंबातील सदस्यांसोबत वाहन किंवा घर खरेदी करण्याचे योग आहेत. आर्थिक विषयात निष्काळजीपणा करू नका, अन्यथा तोटा होऊ शकतो. वर्षाच्या उत्तरार्धात धनलाभाची स्थिती तयार होईल. एकूण वर्ष चांगले जाईल, पण कोणत्या तरी विषयामुळे मन जरा खट्टू होईल. तेवढी एक गोष्ट सोडली तर हे वर्ष तुमच्यासाठी चांगलंच म्हणावं लागेल.
आता जर तुमचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 8, 17 किंवा 26 या तारखांना झाला असेल तर तुम्हाला संयम बाळगण्याचा सल्ला दिला जातोय, कारण संयम बाळगल्याने तुम्हाला लाभ होणार आहेत असे संकेत आहेत. हे वर्ष तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. कोणत्याही गोष्टीत संतुलन नसेल तर परिस्थिती टोकाची निर्माण होते, म्हणून संतुलन ठेवण्यासाठी संयम ठेवणं गरजेचं आहे. या वर्षीच्या तुमच्या आर्थिक स्थितीबद्दल बोलायचं झालं तर पैसा येईल, पण खर्चाच्या सुद्धा वाटा असतील. खर्चावर नियंत्रण ठेवलं तर बचत होईल, कारण पैसा येणार आहे. तसे योग आहेत धनलाभाचे. यावर्षी कौटुंबिक स्थिती चांगली राहील आणि मनशांती राहील, मन प्रसन्न राहील. फक्त कौटुंबिक गरजांवर जरा लक्ष तुम्हाला द्यावं लागेल. खास करून जर तुमचा जन्म जानेवारीतला असेल तर मान सन्मान मिळण्याचे योग आहेत. एकंदरीतच यावर्षी सुखसमृद्धीचा मार्ग खुला होईल. आता बोलूया ज्यांची जन्मतारीख आहे कोणत्याही महिन्याची 9, 18 आणि 27 या व्यक्तींसाठी आर्थिक दृष्टिकोनातून अनुकूल असं हे वर्ष असणार आहे. धनलाभाचे प्रबळ संकेत आहेत. केलेल्या गुंतवणुकीतून चांगले लाभ होतील. कामाच्या ठिकाणी प्रगती होईल आणि तुमचं पद, प्रभाव, प्रतिष्ठा हे सगळंच वाढलेलं पाहायला मिळेल. भावाशी चांगले संबंध राहिल्याने यावर्षी बरीच कामं मार्गी लागतील. आईशी तुमचे संबंध फार चांगले राहतील आणि वर्षभर आईची मदत तुम्हाला होईल. घरातील वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घेऊनच कुठलंही काम करा, जेणेकरून तुम्हाला लाभ होईल. मित्रांनो, एकंदरीतच हे नवीन वर्ष 2024 सगळ्यांसाठीच नवीन आशेची किरणं, नवीन आव्हानं, नवीन संधी, नवीन योजना घेऊन येत आहे. फक्त आपण सकारात्मकतेने या सगळ्याचा लाभ घ्यायला हवा. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.